मंडळी, आपल्या घरातील वडीलधारी मंडळी अनेकदा रात्री नखे कापू नका असा सल्ला देतात. रात्री नखे कापणे शुभ की अशुभ, शेवटी रात्री नखे का कापू नयेत याबद्दल नक्कीच जाणून घेऊया. आपल्या शास्त्रात केस आणि दाढी कापणे तसेच नखे कापण्याचे नियम आहेत, ज्यांचे पालन करणे महत्त्वाचे आहे. काही लोकांची नखे मोठी असतात तर काही लोक नेहमी नखे चावत असतात. नखे कापणे ही चांगली सवय आहे, पण नखे कापण्यापूर्वी दिवस आणि वेळ दोन्ही लक्षात ठेवावे. आपल्या हिंदू शास्त्रात सूर्यास्तानंतर नखे कापण्यास मनाई आहे. हेच कारण आहे की जेव्हा तुम्ही संध्याकाळी किंवा रात्री नखे कापता तेव्हा तुमच्या घरातील वडीलधारी मंडळी तुम्हाला अडवतील आणि सांगतील की संध्याकाळ झाली आहे, त्यामुळे नखे कापू नका किंवा रात्री नखे कापू नये. सूर्यास्तानंतर नखे न कापण्याची परंपरा आजही अनेक जण पाळतात. आपल्या घरातील वडीलधाऱ्यांचे हे शब्द तुम्हाला विचित्र किंवा मिथक वाटू शकतात, पण याचे कारणही शास्त्रात स्पष्ट केले आहे. तुम्ही तुमच्या वडीलधाऱ्या मंडळींनी दिलेल्या सल्ल्याचे पालन केल्यास भविष्यात कोणतीही अप्रिय किंवा अशुभ घटना टाळता येईल. काय आपल्या मोठ्यांच्या या शब्दांमध्ये कुटुंबाचे कल्याण दडलेले आहे. या विश्वासामागे काय कारण आहे ते जाणून घेऊया. खरं तर आपल्या घरातील मोठे सांगतात की संध्याकाळी किंवा रात्री नखे कापू नका. याचे मुख्य कारण म्हणजे आपल्या बोटांची काळजी, कारण नखे कापताना आपण खूप काळजी घेतली पाहिजे, अन्यथा आपली बोटे कापली जाऊ शकतात. जुन्या काळी दिवाबत्तीची योग्य व्यवस्था नव्हती, वीज नव्हती आणि नेल कटरही नव्हते. प्राचीन काळी लोक चाकू इत्यादी धारदार वस्तूंनी नखे कापत असत. म्हणूनच आपल्या पूर्वजांनी रात्रीच्या वेळी नखे कापू नयेत, जेणेकरून हातांना कोणत्याही प्रकारे इजा होणार नाही यावर जोर दिला. ज्योतिषी सांगतात की शास्त्रामध्ये सूर्यास्तानंतर अनेक गोष्टी करणे अशुभ मानले गेले आहे. त्यापैकी रात्री नखे कापणे हे देखील त्यापैकीच एक आहे. रात्री नखे कापणे अशुभ आहे, यामुळे घरात दारिद्र्य येते आणि देवी लक्ष्मीचाही कोप होतो, कारण संध्याकाळी देवी लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. अशा वेळी नखे कापणे, केस कापणे, केस कंगवा करणे किंवा घराची साफसफाई करणे यासारखी घाणीशी संबंधित कामे करणे शुभ नाही. त्यामुळे सूर्यास्तापूर्वी या गोष्टी कराव्यात. नखे कापण्याबाबत शास्त्रात असेही सांगितले आहे की मंगळवार, गुरुवार, शनिवार आणि रविवारी नखे कापू नयेत. नखे कापण्यासाठी रविवार आणि बुधवार चांगले दिवस आहेत. मंडळी, आपल्या शास्त्रांमध्ये 16 अलंकार सांगितले आहेत, ज्यामध्ये कुंकू हा सर्वात महत्त्वाचा अलंकार मानला जातो. असे म्हणतात की विवाहित स्त्रीने लावलेले कुंकू तिचे सौंदर्य वाढवते. विवाहित महिलांसाठी सिंदूर हे त्यांच्या विवाहाचे लक्षण आहे.
याशिवाय हे जोडीदाराबद्दल आदर, प्रेम आणि समर्पण देखील दर्शवते. आपल्या शास्त्रामध्ये कुंकवा संबंधित अनेक नियम सांगण्यात आले आहेत. भारतीय संस्कृतीतही कुंकू किंवा सिंदूर लावण्याबाबत अनेक मान्यता आहेत. यापैकी एक म्हणजे सूर्यास्तानंतर महिलांनी कपाळावर कुंकू लावू नये. तुमच्या लक्षात आले असेल की जेव्हा तुम्ही संध्याकाळी किंवा रात्री कुंकू लावता किंवा सिंदूर लावता तेव्हा तुमच्या आजी किंवा वडीलधारी मंडळी अडवतात आणि म्हणतात की तुम्ही सूर्यास्तानंतर कुंकू लावू नका. सूर्यास्तानंतर कुंकू लावायला शास्त्रात खरोखर निषिद्ध आहे का, आणि जर होय तर त्यामागचे कारण काय आहे ते जाणून घेऊयात. मंडळी, ज्योतिषी असे म्हणतात की सूर्य हा सर्वात शक्तिशाली ग्रह मानला जातो आणि त्याला ग्रहांचा राजा म्हटले जाते. सूर्य हे आनंद, ऊर्जा आणि समृद्धीचे प्रतीक आहे. सूर्य दिवसाची वेळ नियंत्रित करतो आणि सकारात्मकतेशी संबंधित आहे. त्यामुळे हिंदू धर्मात सूर्योदय ते सूर्यास्त हा काळ सर्वात शुभ मानला जातो. सूर्यास्तानंतर चंद्राचा टप्पा सुरू होतो, जो रात्रीची वेळ नियंत्रित करतो. चंद्र स्त्रीत्वाशी संबंधित आहे. सूर्यास्तानंतर सूर्याचा प्रभाव कमी होतो आणि चंद्राचा प्रभाव वाढतो. म्हणून अनेक धार्मिक विधी आहेत जे सूर्यास्तापूर्वीच केले जाण्याचा सल्ला दिला जातो. सूर्यास्तानंतर कुंकू लावल्याने शुभ फळ मिळत नाही असा सल्ला ज्योतिषी देतात. मंडळी, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्री केस उघडे ठेवू नयेत असे आपल्या घरातील वडीलधारी मंडळी आपल्याला नेहमी सांगत असतात. आपल्या हिंदू धर्मात सूर्यास्तानंतर अनेक नियम दिलेले आहेत. विशेषतः महिलांसाठी काही खास नियम आहेत. त्यांचे पालन न केल्यास त्यांना अशुभ परिणामांना सामोरे जावे लागते. सूर्यास्तानंतर घर झाडू नये, झोपू नये, दान करू नये, उधार देऊ नये असे सांगितले जाते. आणि याचपैकी एक नियम म्हणजे महिलांनी संध्याकाळनंतर केस उघडे ठेवू नयेत. हेच कारण आहे की आपल्या वडीलधारी मंडळींनी रात्री उघडे केस दिसले की ते लगेच थांबवतात. मंडळी, आजच्या आधुनिक युगात पूर्वजांची ही बंधने तुम्हाला एक मिथक वाटू शकतात, पण रात्री केस उघडे न ठेवण्याचा संबंध शास्त्र आणि विज्ञान दोन्हीशी जोडलेला आहे. म्हणूनच जर तुम्ही तुमच्या पूर्वजांचे हे शब्द स्वीकारले तर तुम्ही भविष्यातील समस्या टाळू शकता. फॅशनच्या कारणास्तव काही महिला सूर्यास्तानंतरही केस उघडे ठेवतात, त्यामुळे तीही तिचे काही केस उघडे ठेवून घराबाहेर पडते. पण असे करणे शास्त्रात निषिद्ध मानले गेले आहे. ज्योतिषांचं म्हणणं आहे की जर तुम्ही शास्त्रांमध्ये सांगितलेल्या नियमांचे पालन केले नाही तर त्याचा जीवनावर नकारात्मक प्रभाव पडतो आणि तुम्हाला अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. असे मानले जाते की सूर्यास्तानंतर केस उघडे ठेवल्याने नकारात्मक शक्ती लवकर आकर्षित होतात. जर स्त्रिया उघडे केस ठेवून बाहेर गेल्या तर त्या तंत्रक्रिया किंवा नकारात्मक शक्तींच्या प्रभावाखाली येऊ शकतात. पौराणिक मान्यतेनुसार लग्नाच्या वेळी सीताजींची आई सुनैना यांनीही त्यांचे केस बांधले आणि केस उघडे ठेवू नका असे सांगितलेले. बांधलेले केस नाती बांधून ठेवतात. शास्त्रात मॅट केलेले केस अशुभ मानले गेले आहेत. पौराणिक कथेनुसार जेव्हा कैकेयी रागाच्या भरात कोपवनात गेली तेव्हा तिचे केस उघडे होते.
असाही एक मत आहे की जेव्हा महिला एकट्या झोपतात तेव्हा त्यांनी केस उघडे ठेवू नयेत. वैज्ञानिक दृष्टिकोनातून रात्रीच्या वेळी केस उघडण्यास मनाई आहे, कारण ते गुंतागुंत होऊ शकतात आणि यामुळे केस अधिक तुटतात. झोपताना चेहऱ्यावर केस पडतात आणि त्यामुळे झोपेत नक्कीच त्रास होतो. शिवाय त्यामुळे त्वचेशी संबंधित समस्याही उद्भवतात.